मिरजेत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मंडळ, डॉक्टर आणि पोलीस प्रशासनाची बैठक संपन्न. डॉल्बी आणि लेझर शो दुष्परिणामावर डॉक्टरांचं मार्गदर्शन. मिरजेतील I M A हॉलमध्ये आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर्स, पोलीस प्रशासन आणि गणेश मंडळाची संयुक्तिक बैठक पार पडली. या बैठकीत गणेश उत्सवात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या डॉल्बी लेझर शो याचे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम या संदर्भात I am एच्या डॉक्टरांनी गणेश मंडळांना माहिती दिली आहे. डॉल्बीमुळे हृदयावर पडणारा ताण, कर्णकर्कश आवाज याच्यामुळे कानावर होणारे दुष्परिणाम तसेच अलीकडे नवनवीन लेझर शो, डोळ्यांचे उद्भवणारे विकार यासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हृदयरोग तज्ज्ञ, नेत्रविकार तज्ज्ञ तसेच नाक कान घसा तज्ज्ञ यांनी मोठ्या स्क्रीनवर माहिती देऊन उपस्थितांचे मार्गदर्शन केले. तर पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अटी आणि नियमानुसार साऊंड सिस्टीमच्या आवाजाची मर्यादा, कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने उद्भवणाऱ्या प्रश्नांवर पोलीस प्रशासनाची भूमिका कठोर असल्याची माहिती दिलेली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन गणेश मंडळाने करावं अशी सुद्धा माहिती आणि आवाहन या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, I am एचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल कुलकर्णी, सचिव डॉक्टर जीवन माळी, ज्येष्ठ धन्वंतरी doctor Vinod Paramshetti, doctor Shashikant Dorkar, doctor Riyaz Mujawar यांच्यासह अनेक डॉक्टर्स, कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि गणेश मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
मी doctor Ravikant Patil, I M A president Miraj. आज पोलिसांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला सर्व गण गणेशोत्सवांसाठी डॉल्बी मुक्त आणि लेझर मुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी अतिशय छान कार्यक्रम इथं मिरज I am एच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात यावं. मिरज I am एचे अध्यक्ष म्हणून आणि मिरजकर नागरिक यांच्या वतीने मी सगळ्या गणेश मंडळांना आवाहन करतो की डॉल्बी आणि लेझर याच्यासारखं अतिशय वाईट असं कुठलंही शस्त्रच म्हणेन मी की अशा प्रकारची कुठलीही उपकरणं जी आहेत जी आपण गणेशोत्सवात वापरतो त्याचा आरोग्यावर फार मोठा परिणाम होतो. आता परवाच एक लेझरमुळे डोळे जाण्याची एक केस आलेली आहे, ती आम्ही पोलिसांना रिपोर्ट केली होती आणि डॉल्बीमुळे बऱ्याच जणांच्या कानाला आणि बऱ्याच जणांच्या हृदयावरही परिणाम झालेला आहे. तर हे सर्व आपण पूर्णपणे डॉल्बी आणि लेझरमुक्त असा गणेशोत्सव करावा, एक ट्रॅडिशनल ट्रॅडिशनल गणेशोत्सव व्हावा आणि त्या पर पारंपरिक पद्धतीने मिरजेमध्ये गणेशोत्सव व्हावा आणि हीच परंपरा मला वाटते पुढे व्हावी, यासाठी सर्वांनी मिळून आपण प्रयत्न करू.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj. आज अ, Sangli जिल्हा पो- अ, पोलीस प्रशासन तसेच I M A तसेच अ, महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व गणेश मंडळ, शांतता समिती, पत्रकार बांधव यांची बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये डॉल्बीमुक्त गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्वांना मार्गदर्शन आणि प्रबोधन करण्यात आले. पोलीस प्रशासनाकडनं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे सर यांनी असं सांगितलेलं आहे की अ, जे मंडळ पर्यावरणपूरक, डॉल्बीमुक्त आणि सामाजिक उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा साजरा करतील त्यांना जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सन्मानित करण्यात येईल. सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आलं आलेलं आहे की अ, डॉल्बी तसेच लेझर मुक्त गणेशोत्सव आपण साजरा करावा, अन्यथा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.